नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये मऊ लुसलुशीत अगदी जाळीदार अशा aambolya बनवणार आहोत आणि या आंबोळ्यांबरोबर आपण काळ्या वाटाण्याची उसळ आणि sheglyachibhaji बनवणार आहोत. तर इथे या aambolya तुम्ही पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार झाल्या आहेत. तर या आपण तांदूळ आणि उडदाच्या डाळीपासून बनवल्या आहेत. या aambolya आणि काळ्या वाटाण्याची भाजी किंवा उसळ आणि sheglyachibhaji म्हणजे आपण जे शेवग्याच्या शेंगा खातो ना, त्याच्या पानांची भाजी असते. हे गोकुळ अष्टमीला करण्यात येते. तर आज आपण ही recipe इथे करणार आहोत. तर तुम्हाला देखील गोकुळाष्टमीला अशा प्रकारे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा aambolya आणि त्याचबरोबर काळ्या वाटाण्याची उसळ आणि sheglyachibhaji बनवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईन, त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. चला तर मग आपण इथे recipe ला सुरुवात करूया. तर आपण आता इथे या टोपामध्ये तांदूळ आणि डाळ भिजत घालणार आहोत. तर या वाटीच्या मापाने मी इथे तांदूळ आणि डाळ मोजून घेतले आहे. तर इथे मी राशनचे तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ नवीन आहेत, तर आपल्याला नवीन तांदूळ घ्यायचे आहेत किंवा जुने तांदूळ घेतले तरी ते जास्त जुने नसावेत, थोडे जुने असतील तरी चालतील. तर इथे सुरुवातीला आपण इथे चार वाट्या तांदूळ घेणार आहोत. त्यानंतर दोन वाट्या मी उडदाची डाळ घेतली आहे. तांदूळ आणि डाळ मी दोन्ही एकत्रच भिजत घालणार आहे. तांदूळ आणि डाळ दोन्ही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता स्वच्छ इथे आपल्याला डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहे. आता इथे आपले डाळ आणि तांदूळ व्यवस्थित धुवून झालेत. त्यानंतर मी यामध्ये एक छोटा चमचा भरून मेथीदाणे टाकणार आहे. मेथीदाणे टाकल्यामुळे aambolya अगदी लुसलुशीत होतात आणि चव देखील फार छान येते. तर इथे आपण पाच ते सहा तासासाठी हे तांदूळ आणि डाळ भिजत घालणार आहोत. डाळ आपल्याला लवकर भिजत घालायची असेल म्हणजे लवकर फुलण्यासाठी इथे आपण गरम पाण्याचा देखील वापर करू शकतो. तर इथे मी थोडं गरम पाण्याचा वापर करून तीन तास डाळ आणि हे तांदूळ भिजत घातले होते.
कारण मी हे तांदूळ आणि डाळ आहे ना दुपारवर भिजत घातले, म्हणून मी थोडं गरम पाण्याचा वापर केला आहे. इथे पाहू शकता तीन तासानंतर डाळ आणि तांदूळ छान भिजले आहेत. आता आपण हे दोन्ही आपल्याला इथे तांदूळ आणि डाळ एकत्रच आपल्याला मिक्सरमध्ये अगदी छान मऊसूद असं लावून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक पेस्ट करायची आहे. तर थोडं थोडं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ आणि डाळ घेणार आहोत आणि छान मऊसूद पेस्ट करणार आहोत. आणि हे भिजत घातलेले तांदूळ आहेत ना, यामधील जे पाणी आहे ते आपल्याला याच पाण्याचा वापर करून या तांदूळ आणि डाळीची छान पेस्ट करून घ्यायची आहे. याच पाण्याचा वापर केल्यामुळे हे पीठ आहे ते छान लवकर फुललं जातं आणि आणि आपलं पीठ लवकर आंबण्यास मदत होते, म्हणजे व्यवस्थित आंबलं जातं. तर अशा प्रकारे आपल्याला मऊसूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हे याच पद्धतीने मी सर्व इथे तांदूळ आणि डाळ मिक्सरला लावून घेते. इथे आपलं तांदूळ आणि डाळ संपूर्ण इथे मिक्सरला लावून झाले आहे. तर आता आपण यामध्ये पोहे देखील टाकणार आहोत. तर इथे मी पोहे त्याच वाटीने दीड वाटी पोहे घेतले आणि स्वच्छ धुवून पंधरा मिनिटे फक्त पाण्यामध्ये भिजत ठेवले, कारण पोहे भिजण्यास जास्त वेळ लागत नाही. पंधरा मिनिटामध्ये व्यवस्थित पोहे भिजले जातात. त्यानंतर आपण पोहे देखील मिक्सरला छान लावून घेणार आहोत. आणि पोह्यांची पेस्ट आपण यामध्ये आता ओतली आहे. तर आपण यामध्ये थोडं पाणी मिक्स करून हे पीठ आहे ते छान मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे व्हिस्कने आपल्याला पाच ते दहा मिनिटे छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तांदूळ, डाळ आणि पोहे मिक्स झाले की नंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फर्मेंट होईल. एकाच गतीने आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये अशा प्रकारे छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ फुलण्यास मदत होते. तर आपण रात्रभर इथे हे पीठ झाकून ठेवणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी इथे पाहू शकता मी मी सुरुवातीला ही पाने आहेत ना शेगळ्याची भाजीची ती उकळून घेते, कारण त्यामधील ना जो काही तुरटपणा असतो तो निघून जातो. त्याचबरोबर जर पानं जून झाली असतील, थोडी कडक असतील तर ती शिजून थोडी नरम होतात, त्यामुळे भाजी छान लागते चवीला. इथे ही भाजी झाकण लावून आपण पंधरा मिनिटे शिजवून घेऊया. ही भाजी इथे शिजते तोपर्यंत आपण काळ्या वाटाण्याची उसळ बनवून घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये मी दोन चमचे तेल ओतलं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा लाल बुंद टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचा आहे, तो या तेलामध्ये आपण परतून घेऊया. काळे वाटाणे मी अगोदरच शिजवून घेतले आहे. तर आपण आता इथे त्याची उसळ बनवणार आहोत. छान अशी रसादार भाजी बनवणार आहोत. आता टोमॅटो परतून घेऊया. आता टोमॅटो थोडा बाजूला करून या तेलामध्ये आपण आलं लसूण इथे मी किसणीवरती किसून घेतलं आहे. एक चमचा आलं लसूण आहे ते आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. यामधील थोडा कच्चा वास असतो तो जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो या आलं लसूणमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण कोरडे मसाले टाकणार आहोत. तर इथे मी दोन चमचे काश्मीरी चिली पावडर ओतली. काश्मीरी चिली पावडरमुळे भाजीला छान रंग येतो. त्यानंतर अर्धा चमचा मालवणी मसाला घेतला आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद पावडर घेतली आहे. एक चमचा धना पावडर घेतली आहे. आता हे मसाले परतून घेऊया. त्यानंतर मी इथे गोडा मसाला घेतला आहे. दोन ते तीन चमचेच्या आसपास इथे हे वाटण आहे, ते मी वाटण या मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. आता हे वाटण आपलं व्यवस्थित या मसाल्यांमध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपण काळे वाटाणे शिजवून घेतले आहेत ते यामध्ये ओतायचे आहेत. तर इथे आपण हे वाटाणे या मसाल्यामध्ये ओतणार आहोत. आता हे वाटाणे आपण मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. आणि आपण वाटण शिजवत असताना वाटाण्यामधील जे पाणी आहे ना राहिलेलं, हेच पाणी आपल्याला या भाजीमध्ये ओतायचं आहे.
या भाजीमध्ये आपण एक बटाटा देखील चिरून टाकणार आहोत. आता पाणी ओतून आपण ही भाजी छान अशी शिजवून घेऊया. म्हणजे इथे वाटाणे तर शिजलेले आहेतच, परंतु यामध्ये आपल्याला बटाटे आपण जे टाकले आहेत ते देखील शिजायला पाहिजे आणि छान मसाले शिजले पाहिजेत आणि भाजीमध्ये एकजीव झाले पाहिजेत, यासाठी आपल्याला छान शिजवून घ्यायचे. आता ही भाजी शिजते तोपर्यंत आपण इथे sheglyachibhaji आहे ती मी छान पिळून घेतली आहे. इथे पाहू शकता दोन इथे मी दोन मूठ अशी होईल इतके दोन मूठ भाजी चिरून घेतली आहे. आता ही बारीक चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व भाजी इथे चिरून घेणार आहोत. आता आपली इथे काळ्या वाटाण्याची उसळ तयार झाली की नाही ते पाहूया. आता झाकण काढून पाहूया. इथे उसळीला पाहू शकता दणदणून उकळी आली आहे. मस्त अशी भाजी इथे शिजली आहे. सर्व मसाले भाजीमध्ये छान एकजीव झाले आहेत. आता आपण यामध्ये एक चमचा भरून मटण मसाला टाकणार आहोत. तुम्ही यामध्ये गरम मसाला टाकला तरी देखील चालेल. मटण मसाल्यामुळे भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे मी काळ्या वाटाण्याच्या भाजीमध्ये नेहमीच मटण मसाला टाकते. आणि वरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर देखील टाकायची आहे. आता भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली इथे वाटाण्याची उसळ म्हणजेच काळ्या वाटाण्याची भाजी तयार झाली आहे. तर आता आपण sheglyachibhaji बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल ओतूया. अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण इथे भाज्या बनवणार आहोत. तर दोन चमचे तेल ओतल्यानंतर आपण आता सुरुवातीला इथे पाच सहा लसणाच्या कळ्या घेतल्या, त्या ठेचून आपल्याला तेलामध्ये टाकायच्या आहेत. या लसणांचा थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला यामध्ये परतायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि चार मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, त्या तेलामध्ये टाकूया आणि सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे कांद्याचा रंग थोडा सोनेरी झाला की यामध्ये आपण चिरलेली भाजी टाकणार आहोत. आता आपण चिरून घेतलेली भाजी या कांद्यावरती टाकायची आहे.
हे अगोदर पाण्यामध्ये शिजवून घेतल्यामुळे ती आता आपल्याला जास्त वेळ शिजवावी नाही लागणार. आणि अशा प्रकारे जर तुम्ही शिजवून घेतली ना भाजी तर चवीला खूप छान लागते. भाजीमधला तुरटपणा निघून जातो. तसंच भाजी जर जून असेल ना तर ती देखील पाण्यामध्ये शिजली जाते आणि नंतर मग आपल्याला जास्त वेळ शिजवावी लागत नाही. चवीपुरतं भाजीमध्ये मीठ टाकूया. त्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आपण झाकण ठेवून मध्यम आचेवर दहा मिनिटे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आता इथे झाकण काढून पाहूया. बघा, छान दणदणून वाफ आली आहे. इथे आपली भाजी तयार झाली आहे. तर आपण आता वरून थोडंसं ओलं खोबरं टाकणार आहोत. ओलं खोबरं टाकल्यामुळे भाजीला अजून छान चव येते. आता आपण या टोपामध्ये आंबोळीचे पीठ झाकून ठेवलं होतं, तिथे आंबोळीचे पीठ व्यवस्थित फुललं आहे का ते पाहूया. तर इथे पाहू शकता पीठ छान फुललं आहे, छान असा जाळीदारपणा आला आहे पिठाला आणि अगदी हलकं फुलकं झालं आहे. तर आता आपण यापासून aambolya बनवणार आहोत. तर या पिठामधील थोडंसं पीठ आपण एका टोपामध्ये काढून घेऊया. आता हे टोपात पीठ काढून घेतलं, यामध्ये मी थोडंसं दोन तीन चमचे पाणी ओतून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून पीठ छान मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी गॅसवर हा पॅन ठेवला आहे, त्याला थोडंसं फक्त तेल लावून घेणार आहे. आता आपण हे पीठ या पॅनमध्ये पळीभर ओतणार आहोत. तर आपल्याला आच मोठी ठेवायची आहे. जेव्हा आपण हे पीठ पॅनमध्ये ओतू त्यावेळी आच मोठी ठेवायची आहे. आता पीठ ओतल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण वरून झाकण ठेवणार आहोत आणि दोन मिनिटे फक्त आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता झाकण ठेवल्यानंतर आपल्याला गॅसची आच कमी करायची आहे. आता कमी आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे झाकण काढून पाहू शकता, बघा आंबोळीला छान जाळी आली आहे. मस्त इथे आपल्या आंबोळी तयार झाली आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये आंबोळी तयार होते. आता दोन मिनिटांनंतर आपण ही आंबोळी पलटी मारणार आहोत, म्हणजे दुसऱ्या बाजूने देखील शेकून घेणार आहोत. तर आपण इथे दुसऱ्या बाजूने देखील ही आंबोळी छान शेकून घेणार आहोत. जास्त वेळ शेकवायचं नाही, फक्त काही सेकंदच आपल्याला दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं आहे. तर इथे आपली मऊ लुसलुशीत स्पॉन्जी जाळीदार अशी आंबोळी तयार आहे.
तुम्हाला हे आंबोळी यापेक्षा अजून जाड हवी असेल ना तर तुम्ही पळीमध्ये जास्त पीठ घ्यायचं किंवा मोठा पेला घेऊन तुम्ही पॅनमध्ये ओतायचा आणि जाडसर पसरवून घ्यायचं, म्हणजे आंबोळी आणखी जाड होईल. त्यानंतर आपल्याला अशाच प्रकारे सर्व aambolya इथे बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला हे पीठ पॅनमध्ये पसरवायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून हे आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तर पीठ पॅनमध्ये ओतताना आच मोठी पाहिजे आणि जेव्हा आपण ओतून झालं त्याच्यानंतर जेव्हा झाकण ठेवतो ना पॅनवर तेव्हा आच कमी करायची आणि दोन मिनिटं फक्त हे आंबोळी शेकून घ्यायची आहे. दोन मिनिटांमध्ये छान जाळीदार अशी आंबोळी बनवून तयार होते. चला तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.